Welcome back to my channel. इथं बघा, इकडं कोण चालले, शॉल पांघरून दिसते का? <laughs> आत्ते आहेत बरं का, आणि माझ्या पुढं मामा आहेत. रोज आम्ही सकाळी 5:30 वाजता वॉकला जातो सगळेजण. तर आज उशीर झाला होता, 5:45 वाजता निघालो होतो आज आम्ही. हे बघा, आणि इकडं खाली आपलं रोडला इकडं तिकडं फिरत असतो सकाळी, पण म्हटलं चला आपला शेतातच फिरू. इथं आता पपईच्या आपल्या नवीन लागणची तयारी झालेली आहे ना, प्लॉट वगैरे आपला तयार आहे. म्हटलं सगळं शेत आपलं रिकामं होतं, फिरायलाही बरं पडत होतं, तर फिरत होतो. खूप लवकर आज मी शूट घेतलं होतं आणि 6:30 6:45 झाले, घरी पण जायचं होतं. तर म्हटलं चला थोडं तुमच्यासोबत सकाळी सकाळी सकाळचं वातावरण शेअर करू आणि मग घरी जाऊ. <laughs> ते बघा मामा खूप फास्ट चालवत आहेत बरं का, मी त्यांच्या पाठीमाग मी पळतच होते अक्षरशः. हे बघा. <laughs> तर आत्ती गेलेले आहेत मागाशीच घरी, तर आता मी पण जाते. किती मस्त सकाळी सकाळी पक्ष्यांची किलकिलाट चालू आहे ना. <laughs> मस्त असं फिरून आलं आहे अर्धा पाऊण तास आता वॉक करून आणि आले आहे आता घरी. तर आज खूप जास्त माझी कामाची धावपळ असणार आहे, तर चला तेही शेअर करेन तुमच्यासोबत.
9 वाजलेत आत्ता, सगळी घरातली माझी कामं झालीत आवरून. म्हटलं थोडं आत्तींच्या डेली वेअरचे ब्लाऊज मला थोडेसे स्टिच करायचे होते. टाईम काय पुरतच नाही, <laughs> दिवस पूर्ण आपला कामातच जातो. तर म्हटलं 10 वाजेपर्यंत सगळं आवरून घ्यायचं कपडे वगैरे आणि मग त्यांचा ब्लाऊज स्टिच करायला बसायचं. तर म्हणून मी आवरले सगळे कामं, पण आत्ता मी ठेवला चहा, कारण म्हटलं आज खूप दिवसानंतर आज चहा चपाती खायचा मूड झाला मस्त. तुम्हाला आवडते का चहा चपाती? आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आमचं तर खूप फेवरेट आहे, पण हे आम्हाला खूप ओरडतात आम्ही चहा चपाती खातो म्हणून. <laughs> रोज कधी नसते बरं का, रोहिणी असेल तर आम्ही आठवणीनं खातो चहा चपाती, कारण सकाळी असं होतं की सगळेजण असलं की काम भरपूर वाढतं ना, आणि जेवण करत तर आम्हाला टाईम बराच होऊन जातो. 1 वाजतात आम्हाला जेवायला. मग सकाळी नाश्ता काय सूप वगैरे असेल तर घेतो, आणि नाहीतर शक्यतो चहा चपातीच घेतो. आणि हो, सूपवरून आठवलं, सूपची रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करते, कारण तुम्ही मला त्याचा व्हिडिओ मागितला होता आणि परत राहून गेला. तर 1-2 दिवसात मी सूपचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता मस्त असा चहा शिजतोय, मी तुम्हाला दाखवते. आणि रोहिणी खूप मिस you, कारण तू गेल्यानंतर आजच आम्ही चहा चपाती खायला लागलोय <laughs> आता तू आल्यानंतर. आणि चहाचा एक किस्सा मला तुम्हाला सांगायचा होता. आपण म्हणतो की नाही, चुकातूनच माणूस नेहमी काहीतरी नवीन शिकतो, असंच माझ्या बाबतीत झालं होतं बरं का, चहाच्या बाबतीत. <laughs> आपण चहा ठेवतो, चहा बनवतो, म्हणजे ही साधारण मला वाटतं एक 4-5 वर्ष पाठीमागची गोष्ट असेल. आवडतो की नाही आल्याचा चहा, मग मी तसंच करायचे, भरपूर चहामध्ये आलं घालायचे. चहा पिलं की मला असं वाटायचं एवढं मी आलं घातलं चहामध्ये, पण काय चहाला त्याचा फ्लेवरच लागला नाही. जेवढा लागायला पाहिजे तेवढा तर लागायला पाहिजे की नाही, तर तसं कधी लागतच नव्हतं. मी विचार करायचे का असं होतंय, मी तर आलं भरपूर घालते चहा, तरी पण चहाला काय त्याचा फ्लेवरच येत नाही. मग एके दिवशी काय झालं की आपलं रोजच्यासारखं मी चहा ठेवला आणि त्या दिवशी एवढी घाई होती की मी चहामध्ये आलं टाकायचं विसरूनच गेले. आणि ज्यावेळेस मी आपल्याला चहा प्यायला घेणार कपमध्ये, तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, मी आज चहात आलंच घातलं नाही. तर म्हटलं चला घालू आणि एखादा मिनिट उकळू. मग मी चहामध्ये आलं घातलं आणि फक्त एखादा मिनिट मी चहा उकळला, घाई होती त्याच्यामुळे मी पटकन चहा घेतला आणि चहा एवढा मस्त झाला होता की तेव्हा मला कळालं की बाबा नाही, आता इथून पुढे आपण चहा शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये आलं टाकायचं, तेव्हा त्याचा आल्याचा फ्लेवर लागतो. <laughs> तुम्हाला ही ट्रिप माहिती असेल, पण माझा हा अनुभव होता आणि अनुभवातून मी शिकले की चहामध्ये आलं चहा शिजल्यानंतर घातल्यानंतर त्याचा फ्लेवर लागतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू माझ्यासोबत घडलेला हा किस्सा. तर तुमच्यासोबत पण असं कधी काही घडलं असेल तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हणून मी म्हणते चुकातून माणूस शिकतो हे मला पहिल्यांदा तेव्हा कळालं. <laughs> अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत किचनमध्ये बरं का, की काहीतरी केल्यानंतर काहीतरी होतं आणि त्याचा काहीतरी रिझल्ट वेगळा चाललेला असतो. असं बऱ्याच वेळा झालेलं असतं, त्यातूनच आपण शिकत जातो की नाही. <laughs> माझ्यासोबतचा घडलेला हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. <laughs> तर चला मस्त चहा शिजत आलेला आहे, मला आलं घालायचं आहे चहामध्ये आणि मग मी आणि आत्ती घेणार, मस्त चहा चपाती खाणार. आज भरपूर काम आहे की काही विचारूच नका. <laughs>
तसं आम्ही रोज सकाळी एकदा चहा घेतो, पण आज तुम्हाला म्हटलं तसं चहा चपाती खायची तलफच एवढी झाली होती, त्याच्यामुळे आज आम्ही परत एकदा चहा बनवला. आणि इकडं काहीतरी काम चालू असलं की 100% चहा हा उतू जाणारच ठरलेलं असतं, त्याच्यामुळे हे असं वरती रोज मी ठेवते, उलटण असो काही पण असो.
बसली आमची पंगत चहा चपातीला. चहा एकदम मस्त बनलाय पण आत्तीवर का. <laughs> आणि चहा चपाती खायची म्हणून चपाती जरा थोडी जास्त लाल भाजली, खमंग लागेल ना जरा जास्त म्हणून. आत्ती या लवकर ह्यांनी आलेत. <laughs> वरडतात ना चहा चपाती खाताना. <laughs> घ्या खावा खावा. <laughs> मग असे चहा दूध दिले ना दोघांना. आता चहा चपाती खायची नाही अजिबात. स्वयंपाक बनलेला आहे, जेवण करायचं. आणि ही आमची माझी आणि आत्तींची सासूबाई आमची. आत्ता मगाशीच ओरडत होती चहा ठेवल्यावर, चहा कशाला अजून बनवलाय, मगाशी पिला ना तुम्ही, करत होती. हाय की नाही असता? हा का त्रास देतो रे? बाऊल दिलाय. ते बघ त्यांचं लक्ष पण नाही पप्पांचं. आहो हाय. <laughs> जेवा. आम्ही म्हणलं तुम्ही वरड चाल म्हणून तुम्ही याच्या आधी चहा चपाती खाऊन घेतली. <laughs> काय यांचं मोबाईलमध्ये लक्ष त्याच्यामुळे काय म्हणणं नाहीत. होय हो. किती किलकिल चालू आहे बाहेर पक्ष्यांची बघा. आणि माझं चालू आहे आत्तींचा ब्लाऊज स्टिच करायचा, डेली वेअरसाठीचा आहे त्याच्यामुळे. इथं काय स्लीव्ज वगैरे मी करून ठेवलेले तयार आहे सगळं. हे बघा कटोरी ब्लाऊज आहेत ना. आता इथं फक्त मला गळ्याची पट्टी जोडायची राहिली, गोट घालायचा. चला फायनली ब्लाऊज झाला माझा. बघा झाला फायनली ब्लाऊज आत्तींचा पूर्ण. पुढचा राऊंड शेपचा आहे नाही, डेली वेअरचे आहेत ना त्याच्यामुळे काय पटपट होत आहेत लगेच शिवून. <laughs> बॅक साईड दाखवते तुम्हाला एकच मिनिट. ग्रीन कलरचा आहे, व्हिडिओमध्ये मोरपंखी दिसतोय. हे बघा. आता इथं हात शिलाई घालायची राहिली, गळ्याला पण घालायची इथं आतून आतमधून. हे बघा. बाकी काय आता बटन वगैरे परत लावायचे. चला दोन ब्लाऊज तर झाले, एक जो झालेला आहे दुसरा तो आत्तीने घातलेला आहे. आज कसा बसतोय बघायला त्यांना घालायला लावला होता.
आणि आत्ता तुम्ही बघितलं आत्तींचा ब्लाऊज झाला स्टिच करून. मला वाटतं आत्ता 12 वाजलेले आहेत. <laughs> आणि झालं आता ब्लाऊज. आता बघू दुसरे साडीवरचे घ्यायचे आहेत. एक मिनिट हां, दाखवते तुम्हाला. मी इथं कट करून ठेवलेले आहेत. बघा, पैठणी साडीवरचं वगैरे आहे ब्लाऊज. अजून बरेचसे ब्लाऊज आहेत जे मला शिवायचे आहेत. जसं की तुम्हाला मी अगोदर पण ब्लॉगमध्ये म्हटलं, जवळजवळ 30-40 ब्लाऊज असतील. <laughs> म्हणजे ह्या वर्षभरात मी ब्लाऊजच शिवले नाहीत. मध्ये जरा थोडेसे एकदा दोनदा जे अर्जंट लागायचं तेवढंच स्टिच करून झालं होतं. आणि कसं घरातली कामं, मुलांचं इकडं तिकडं असतं की मग टाईम भेटत नाही, परत त्यामध्ये आपल्याला आळस असतो, झोप असते. <laughs> हां, तर म्हटलं आता आत्तींना कसले ब्लाऊजच नव्हते, तर मग खूप अर्जंटमध्ये शिवलेले आहेत मी आत्ता. तर बाकीचे काय आता उद्यापासून चालू जातं, रोजचं माझं रुटीनच झालं आता. जोपर्यंत आता सगळे ब्लाऊज स्टिच करून होणार नाहीत तोपर्यंत काही मी सुट्टी घेणार नाही. <laughs> तर हां, आणि ब्लाऊजवरून मला आठवलं की तुम्ही मला अगोदर ब्लाऊजची कटिंग मागितली होती. तर पफ स्लीवची मी कटिंग करून ठेवलेली आहे. तर त्याचा ब्लॉग पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. मला एडिट करायला झालंच नाही, व्हिडिओ तयार होता पण एडिट करण्यावाचून राहून गेलेला आहे. तर लवकरात लवकर तोही तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि आजचा ब्लॉग आपला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आत्ती बाहेर आहेत, येतीलच आता इतक्यात. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.